हां, तर हा हा आहे भारताचा नकाशा म्हणजेच India Map. तर हा जो आपण बघतो आहे हा भारताचा आहे पॉलिटिकल मॅप, ज्यामध्ये आपल्याला भारताचं सामरिक महत्त्व दाखवलेलं आहे. तर इथं आपण बघू शकतो की भारतामध्ये टोटल अठ्ठावीस राज्य म्हणजे स्टेट्स आहेत आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत, ज्याला की आपण युनियन टेरिटरीज म्हणतो. जसं की आपण बघू शकतो की भारताला भारताच्या बहुतांश राज्यांना समुद्रकिनारा म्हणजे सागर किनारा लाभलेला आहे आणि काही राज्यांना भूसीमा लाभलेली आहे. तर भारताला एवढा मोठा जो समुद्रकिनारा लाभलेला आहे यामुळे भारताचं स्ट्रॅटेजिक इम्पॉर्टन्स जे आहे ते जगाच्या भूगोलमध्ये खूप जास्त म महत्त्वाचं आहे. तसंच इकॉनॉमिक क्षेत्रामध्ये सुद्धा याला खूप जास्त महत्त्व आहे. जर आपण जर इथे बघायला गेलो जर भारताचा जो टोटल समुद्रकिनारा आहे तो सात हजार पाचशे सोळा पॉईंट सहा किलोमीटरचा आहे. हा जो सा सागर किनारा पकडला आहे आपण एवढा, तो फक्त मुख्य भूमीचाच नाही तर काही राज्य हे भारताचा मुख्य भूमी सोडून सुद्धा आहे, जसं की लक्षद्वीप आणि इकडे अंदमान निकोबार बेटे हे सुद्धा भारताच्या भौगोलिक क्षेत्रातच येतात. म्हणून इथली सुद्धा समुद्र किनारपट्टी मोजून सात हजार पाचशे सोळा पॉईंट सहा किलोमीटर एवढा समुद्रकिनारा भारताला लाभलेला आहे. वर जर आपण बघ बघायला गेलं तर टोटल सात देशांच्या भूसीमा आहेत त्या भारताला लागून आहेत. त्यामध्ये आपण बघूया पाकिस्तानची सीमा भारताला लागून आहे, त्यानंतर अफगाणिस्तानची खूप थोडीशी बॉर्डर भारताला लागून आहे, त्यानंतर चीनची बॉर्डर आहे भारताला लागू लागून, त्यानंतर नेपाळ, त्यानंतर भूटान, त्यानंतर म्यानमार आणि बांगलादेश. इथं जर आपण बघायला गेलो तर सगळ्यात जास्त जी बॉर्डर भारताची कोणासोबत आहे तर ती बांगलादेश राज्याबरोबर आहे. जर आता आता आपण भारतामध्ये जे राज्य आहेत त्यांची ठा एक एक करून माहिती घेऊया. सर्वप्रथम आपण अशी राज्य बघूया जे जी भारताच्या पश्चिम किनार किनारपट्टीचा भाग आहे, म्हणजेच त्या सगळ्या राज्याच्या वेस्ट साईडला सागर किनारपट्टी लाभलेली आहे. म्हणून आणि समुद्र किनारा लाभल्यामुळे या राज्यांना विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. आणि जे स्पेशल इकॉनॉमिक झोन आहेत जे भारताच्या औ औद्योगिक क्षेत्रात तसेच इकॉनॉमिक क्षेत्रामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात अशी राज्य आपण बघूया. त्यामध्ये पश्चिम किनारपट्टीला सर्वप्रथम आहे गुजरात, त्यानंतर आहे महाराष्ट्र, त्यानंतर आहे गोवा एकदम छोटं राज्य, त्यानंतर आहे कर्नाटक, त्यानंतर केरळ. तर ही झाली भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरची राज्य. आता आपण बघूया भारताच्या पूर्व किनारपट्टीची राज्य. त्याच्यामध्ये आहे तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओडिशा, वेस्ट बंगाल. तर एवढी जी राज्य आहेत ती आहेत भारताच्या पूर्व किनारपट्टीमध्ये. ह्यामध्ये जर आपण बघायला गेलो तर गुजरातमध्ये जे कांडला बंदर आहे ते जगात ते आपल्या आशिया खंडातलं सर्वात मोठं बंदर आहे, जे की ज्याला आपण पोर्ट म्हणतो. यानंतर जर आपण बघायला गेलो तर जो हा इथला भाग दिसतो हा पूर्व ईशान्य भारताचा आहे. या हे हा जो ईशान्य ज्याला ज्यालाच आपण भारताचे एक विशेष क्षेत्र म्हणतो, तर इथे तुम्ही बघू शकता की खूप देशाच्या भूसीमा लाभलेल्या आहेत. तसंच हे सगळं हे हा जो एरिया आहे तो पूर्ण पहाडी एरिया आहे आणि इथं खूप जास्त प्रमाणात एस टीचं प्रमाण आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रायबल्स इथं राहतात. तर आपण इथले राज्य बघूया. तर ह्यामध्ये आहे आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोराम आणि त्रिपुरा. तर ही झाली आपली ईशान्येकडील राज्य.